नाशिकची जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे हा संपूर्ण नाशिककरांचा आग्रह आहे. त्या पद्धतीने नाशिकमध्ये जागा शिवसेनेला मिळाल्याच्या नंतर त्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची यांचे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आहेत. ते जे निर्णय करतील त्या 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 आदेशाचं पालन केलं जाईल.
चर्चा आहे. एक दादा बरोबर दुसरे दादा आहे.
अजयजी बोरस्ते अजयजी बोरस्ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, युवा सेना आहे, नगरसेवक महोदय आहेत. आम्ही सगळेजण अभिवादन करायला आलेलो आहोत.
कधी होणार निर्णय काय?
लवकरच होईल. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती नाशिक पासून तर संपूर्ण जगाच्या पाठीवर अतिशय उत्स्फूर्तपणे साजरी केली जाते आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नाशिकमध्ये आज अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये अ, मान असतो रात्री बारा वाजेला, अ, तर त्या पद्धतीचं पूजा आणि सन्मान त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे. नाही, आज काही राजकारण नाही, आज फक्त भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती, त्यांना अभिवादन.
दादा, शिवसेनेकडून जे
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.